नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. आज आपण उपवासासाठी बनवले जाणारे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर बऱ्याच वेळेला साबुदाणा वडे बनवताना तेलामध्ये फुटतात किंवा ते तळल्यानंतर खूप जास्त तेलकट होतात किंवा मऊ होतात. तर असं न होण्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी 1 कप साबुदाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर साबुदाणे पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी ठेवून साधारण 3 ते 3.5 तासासाठी छान भिजवून घ्यायचे. साबुदाणे अगदी मऊ होईपर्यंत भिजवून घ्यायचे. आता यामध्ये मी अर्धा कप शेंगदाण्यांचं कूट वापरलेलं आहे. त्यानंतर 3 छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि ते थंड करून त्याची साल काढून घेतली. आता हे बटाटे आपण हाताने किंवा पोटॅटो स्मॅशरने पूर्ण स्मॅश करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि शेंगदाण्याचा कूट आपण जो घेतला आहे तो सुद्धा अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. जास्त जाडसर कूट वापरायचं नाही, त्यामुळे बाइंडिंग छान होत नाही पिठाची आणि मग जेव्हा वडे आपण कढईमध्ये तळायला टाकतो तेव्हा ते फुटतात. तर कूट अगदी बारीक वाटून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकून घेते. आणि आता हे पीठ अगदी छान हाताने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया. तर पीठ मळताना पाण्याचा वापर इथे आपण अजिबात करणार नाही आहोत. तर हे हाताने असं पीठ छान असं मळून घ्यायचं. थोडंसं ओलसर वाटलं तर दाण्याचा कूट आपण यामध्ये वापरू शकतो, पण खूप घट्ट असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. त्यामुळेच वडे खूप जास्त कुरकुरीत होतात आणि तेलात अजिबात फुटत नाहीत. तर बघू शकता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाचे आपण वडे तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि साधारण लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताने असं हे प्रेस करून आपण वड्याचा आकार देऊया. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये वडे तयार करून घेऊ शकता. तर मी हे असे मध्यम आकाराचे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि थोडासा हलका दाब द्यायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित घट्ट असे आपले हे वडे तयार होतात, त्यामुळे ते फुटत नाहीत. तर हा एक वडा तयार करून झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी सगळ्या पिठाचे असे हे वडे तयार करून घेते. अशा पद्धतीने तळहाताने थोडासा दाब द्यायचा आणि मग वड्याला आकार देऊन घ्यायचा.
वड्याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. आणि आता हे वडे आपले सगळे तयार करून झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल खूप कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस मध्यम ठेवायचा. तर तेल छान तापलेलं आहे. आता आपण वडे एक एक सोडूया. तर गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, खूप जास्त कमी ठेवायचं नाही. कमी गॅसवरती वडे तळले तर खूप जास्त तेल खेचून घेतात आणि तेलकट वडे होतात. तर त्यासाठी मध्यम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि कढईमध्ये वडे सोडल्यावरती लगेचच ते उलटे करायचे नाहीत, तर थोड्या वेळाने थोडे कुरकुरीत झाले की मग आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेऊया. तर आता हलका कलर बदलत चाललेला आहे आणि आता आपण दोन्ही बाजूनी छान असे शेकून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही एकही वडा तेलामध्ये फुटलेला नाही. अजून थोडा वेळ रंग बदलेपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता रंग अगदी छान आलेला आहे आणि आता मी हे वडे काढून घेते. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले सुद्धा वडे तळून घेऊया. तर वडे टाकताना तेल छान कडकडीत गरम असलेलं पाहिजे. तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर वडे तळताना अजिबात फुटत नाहीत किंवा जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. तर आता हे सुद्धा वडे छान असे कुरकुरीत झाले की आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान असे शेकून घ्यायचे आणि आता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे यासुद्धा वड्यांचा. तर आता हे सुद्धा वडे मी काढून घेते आणि बघू शकता टिश्यू पेपरवरती मी हे वडे सगळे काढले होते आणि अजिबात हे वडे तेलकट झालेले नाहीत आणि मस्त खुसखुशीत असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. हे तुम्ही दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि एक वडा मी आतमधून तोडून दाखवते तुम्हाला आणि मस्त पुरीसारखे आतमधून सुद्धा फुललेले आहेत हे वडे आणि जरासुद्धा तेलकट झालेले नाहीत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.